सांगा ना मग, काय चालू आहे आपली कंडिशन? आपण इथं काहून बसलो, काय काही बोला ना.
आपण बसलो, आपल्याला एक तर डोंगरात दिवस मावळला.
हा.
आपण बसलो इथं, आपल्याला डोंगरात दिवस मावळला आता.
हा, तुम्ही बोला आता.
हा, डोंगर मध्ये दिवस माळवलेला आहे.
<laughs>
अवे, ऐ- अवे, फक्त ऐकलं होतं, फक्त कधी डोंगरात दिवस माळतो का, पण यावेळेस खरोखर माळला म्हणा.
बोला बोला पटपट, सगळ्या म्हणू.
जाम झालेली आहे इथं.
सकाळी ट्रॅफिक जाम झाली.
अगं, आम्ही जेवणा वाचून मरायला आलो. आम्हाला शिळी पाकी तरी भाकर आण, शिळी भाजी तरी आण. काय ते फोन घेऊन हिंडती.
हा.
हा?
डोंगरात दिवस माळाला.
इथं काय आहे, रानात आणून बशील.
लाकडं खा लाकडं.
पाणी प्यायला नाही का जेवायला नाही.
ये बघ.
पलीकडे.
पलीकडले घेते एकदा दाखवते ना डोंगर.
काय झाडी, काय डोंगर, काय माणसं बसली इथं.
राजेश, सांग.
नाही, मी सांगत.
सांग ना.
नाही नाही.
काका, सांगा आपल्याला कुठं दिवस माळाला, कुठं दिवस कसा उगाला सकाळी ट्रॅफिक मध्ये, दिवस कसा माळाला ट्रॅफिक मध्ये?
काहीच आठवत नाही मला.
<laughs>
आम्हाला जंगलात दिवस मारला, जंगलात जंगलात मारला, जंगलात
डोंगरात.
जंगलात.
जंगलात.
डोंगरात, डोंगरात.
जंगलात, जंगलात बसलेलो आहे आम्ही इथं सगळे.
डोंगर कशात?
हं? बिना भाकरीचे बसलेलो आहे.
हं?
हं?
चिवडे मस्त खाल्लेले आहे ना.
चहा घेतला, चिवडा खाल्ला, फुटाणे खाल्ले. हं?
मग आंबे, ॲपल. मावशी, तुम्ही?
तुम्ही असं आम्ही बसलो तिथं झोपी वाचून अन्न पाणी निम्म्या रात्री
आम्हाला एक तर हवा बी नाही म्हणा.
कौशल्य माता बोला ते काय विचार.
सांगा, आपला दिवस कसा उगाला, दिवस कसा मावला?
रामवनात वनात.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
रामवनात वनात चालला.
वनात नाही तर काय मग आपण?
राधा का बोला.
आता काय बोला तरी आम्हाला इथं इथं पाणी सुद्धा नाही ना आता खायला सुद्धा दिवसभर. आता रात्री मी गाडीतच आहे, काकून झोपून राहायला.
आमचा आज सकाळचा असा दिवस उगला
हा, आमची
आमचा
म्हणा.
सकाळपासून ट्रॅफिक जाम झाली होती.
सकाळपासून असा दिवस उगला.
सांगा, सकाळी आम्ही चार तास थांबलो.
सकाळी सात वाजेपासून ट्रॅफिक जाम झालेली आहे, तर आता संध्याकाळचे सात बी वाजले तरी ट्रॅफिक हटली नाहीये. आम्ही इतकं बी बोर झालेलो आहे, जेवणा वाचून व्यांकुळ झालेलो आहे, हवे वाचून अं, हे झालेलो आहे लगेच.
हा हो.
आता आहे ना, आम्हाला फक्त झोपायची कॅपॅसिटी आहे आता. पोटात कावळे ओरडू राहिले.
हा, कारण की इथं इथं डोंगरात हवा पण लागत नाहीये.
हा, हवा पण नाही आम्हाला.
आजी, जंगल कठीण, जंगलात काटे, पायात नव्हती वान, पायात नव्हती वान, तुम्ही पाहिले का माझे राम? पायात नव्हती वान, तुम्ही पाहिले का माझे राम?
चला पटपटा, चला बसा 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 पटपट पटपट. आता बाई, आता बाई, आता. चला, ट्रॅफिक मोकळी झाली बघा आता, गर्दी गाडीत बसायची.
आता
लोक पळायला तिथं.
काय घेतलं कोणी मध्ये?
आता चढले वर गाडी आता पळाली.
इथून काढीत होती का?
इथून काढ राहिले मग काय कर. हे बिस्किटवाला, हे बिस्किट आहे आम्हाला खायला, फक्त बिस्किट आणि चहा आहे आम्हाला आज सकाळपासून.
राधा, तेच भेटलं म्हणा, नाही तर आमचं काही.
बोल बोल.
अरे क्या हे काच ढकले बरं पुढं.